हॅलो, कशात किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत बाजरीचे आप्पे. त्यासाठी साहित्य बाजरीचं पीठ एक वाटी आणि रवा. आता आपण याच्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी खोबरं, मिरची, कोथिंबीर, धने पावडर, जिरे पावडर, सोडा आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण त्याच्यात पौष्टिक होण्यासाठी त्याच्यात टाकणार आहोत आपण मोड आलेले मूग.
आणि आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण हे बाजरीचं पीठ घेऊ. त्याच्यात टाकू आपण येऊ फ्राय करून घेणार नाही, कच्चेच टाकू, कच्चेच उलट चांगले. याच्यात आपण आता टाकू हे मोड आलेले मूग, जिरे पावडर, धने पावडर, कोथिंबीर. आवडत असल्याच्यात आपण भरपूर भाज्या टाकू शकतो. खोबरं आपण ओलं नारळ देखील याच्यात वापरू शकतो. मिरची आणि चवीपुरतं मीठ आपल्याला जिथपर्यंत आवडतच टाकायचं. तर हे आपण एकत्र करून घेऊ व्यवस्थित. त्याच्यात आपण एक पळी तेल टाकून घेणार आहोत. आपण याच्यात दही टाकून घेणार आहोत. 4 चमचे दही टाकू आपण याच्यात. ते आपण चांगले मिक्स करून घेऊ. आपल्याला तिखट जर आणखी भरपूर तिखट जर आवडत असलं, लहान मुलासाठी थोडीच मिरची टाकायची, मोठ्यांसाठी करायची असलं तर आपण मिरची याच्यात वाढायची असली तर आपण हिरवी मिरची वाढवू शकतो किंवा मग लाल मिरची पावडर टाकू शकतो. टाकू पाणी. त्यात टाकू आपण थोडी साखर.
आता हे चांगलं आपलं एकजीव झाले, चांगलं मिक्स केले. आता याला आपण काय करू, 5 मिनिट झाकून ठेवू. आता आपले 5 मिनिट झाले, तर याच्यात आपण सोडा टाकून घेऊ. याच्यात पाणी टाकू, पाणी टाकून हे सोडा टाकून घेऊ याच्यात. चांगला आता सोडा एकजीव करू आणि 2 मिनटं आणखी मुरलं ते, त्या सोडा मुरला की मग पीठ हलकं होते, त्याच्यामुळं आपण थोडं झाकून ठेवू, मिक्स करू. तर आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आपण, त्याच्यात तेल टाकून घेऊ. ते आपलं पीठ चांगलं भिजलं आहे, तर आपण चांगलं फुललं आहे आता पीठ. आपण आता आप्पे पात्रे टाकून घेऊ. पहिल्या अगोदर साईडने टाकायचं, कारण गॅसमध्ये मग मधलं करपत येतं, त्याच्यामुळं साईडने अगोदर टाकून घ्यायची, नंतर मग मधल्या बाजूत टाकायची. असे आपण सगळे टाकून घेऊ. आता याला आपण झाकून ठेवू एक 15 मिनटं एकदम कमी गॅसवर. चला आपले आता आप्पे वाफरले असतील, पण आता उलटे करून टाकू. वाफरले तर आपण उलटे करून घेऊ. चला आपले दोन्ही साईडने चांगले वाफरले, टम फुले चांगले. आता आपण काढून घेऊ. बघा किती छान झाले तर. आणि आपण याच्यात भाज्या वापरल्या तर आणखी पौष्टिक होते. आपल्याला काय काय वापरायचं ते वापरू शकतो. चला आपण हे बाकी असेच सगळे करून घेऊ. थंडीच्या दिवसात बाजरी खाल्लेली चांगली. लहान मुलाला बाजरीची भाकरी म्हणले तर खात नाही, तर त्यांना असं प्रकारे करून बाजरीची भाक असं करून खाऊ घातले त्यांच्या पोटात जाते बाजरी. चला आपण बाकी करून घेऊ. तर आपले आप्पे तयार झाले, आता आपण सर्व करू. त्यासोबत खोबरं शेंगदाण्याची चटणी.
चला तर मग किचन आईच्या मधले आप्पे तयार झाले. असे करून पहा, खा, लाईक करा.
आणि आपल्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. चला तर भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.